दैत्याची आराधना करणारे देशामधील आगळ्या वेगळ्या दैत्यनांदूर गावात श्री निंबादैत्य महाराजांचा यात्रोत्सव पाडव्याच्या दिवशी उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. ग्रामस्थ मंडळींकडून पाडवा आणि पाडव्याचा दुसरा दिवस असे 2 दिवस यात्रा भरवली जाते. ग्रामस्थ मंडळींकडून पाडवा आणि पाडव्याचा दुसरा दिवस असे 2 दिवस यात्रा भरवली जाते. पाडव्याच्या यात्रेचा मुख्य दिवस असतो. ऑर्केस्ट्रा, कुस्त्या, तमाशा, छबिना, गंगेचं पाणी आणलेली कावडी, महाअभिषेक, महाआरती असे विविध कार्यक्रम संपन्न पडतात. या गावाचा अनोखा महिमा असून या गावाचे दैत्य महाराज हे ग्रामदैवत आहे. गावात हनुमंताचं नाव घेता येत नाही. जाणीवपूर्वक एखाद्याने घेतलं तर त्याला विचित्र अनुभव येतो आणि याची प्रचिती ग्रामस्थांना आहे. पाथर्डी तालुक्यामधील दैत्यनांदूर गाव असं आहे की जेथे दैत्य महाराजांचं मंदिर असून वर्षभर दैत्याची पूजा अर्चा करत मनोभावे भक्ती गावकऱ्यांकडून होते. गावाची ओळखही दैत्यांच्या नावाने ओळखली जाते. विशेष म्हणजे हा दैत्य नवसालाही पावतो. पोथीपुराणामध्ये उल्लेख असल्याप्रमाणे निंबा दैत्य आणि हनुमंत या दोघांमध्ये घनघोर असे गदायुद्ध होते. त्यामध्ये दोघेही जखमी होतात. निंबा दैत्य प्रभुरामाचा धावा करतो आणि त्यामुळे हनुमंत आश्चर्यचकित होतो. प्रभुराम येतात आणि निंबा दैत्याला बरं करतात आणि वरही देतात. या गावात तुझेच नाव निघेल, तुझे मंदिरही बांधले जाईल. रामाने वर दिल्यानंतर निंबा दैत्य सांगतात, तुम्ही तर हनुमंताला प्रत्येक गावात तुझे मंदिर होईल असं सांगितलं आहे, मग हे कसं? त्यावर प्रभू राम म्हणतात, गाव तुझंच आहे, इथे हनुमंताचं मंदिर नसेल आणि त्याच्या नावाचा उल्लेखही निघणार नाही. मुलाचंही नाव कोणी मारुती किंवा हनुमान ठेवत नाही. दैत्यनांदूर हे गाव रामायण काळातील ही प्रथा आजही पाळत आहे. या गावातील भूमिपुत्र अमेरिकेमध्ये जरी असला त्याच्या घरामध्ये निंबादैत्याची प्रतिमा असते. तर घर, गाडीवर आणि दुकानांची नावे देखील श्री निंबादैत्य या नावाने गावामध्ये आहे.
या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, आमच्या गावातला कुठलाही ग्रामस्थ हनुमंताची पूजा करत नाही किंवा कुठल्याही घरामध्ये हनुमंताचा फोटो वगैरे लावित नाही. त्याच्यामुळे या देवाच्या कृपेने आमच्या दैत्यनगरीतले सर्व तरुण मंडळी अख्ख्या जगामध्ये सर्विस आहेत. कोणी IAS officer आहेत, कोणी डेप्युटी कमिशनर आहेत, कोणी PS आहेत. म्हणजे या देवाची तुम्ही जेवढी गावातले नागरिक जेवढी सेवा करते तेवढा या गावाला गाव सुख संबंधामध्ये आणि सुखी वागत आहे. आणि दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त यात्रा असते. सर्व भाविक बाहेरगावी असतात तरीसुद्धा ना चुकता दैत्यच्या यात्रेला इथे येणार, दर्शन वगैरे घेणार आणि सर्व यात्राचा आनंद लुटून ते समाधानाने आपापल्या पुन्हा नोकरीच्या ठिकाणी जाणार. आणि एक वर्ष इथं दर्शन घेतल्यानंतर एक वर्षानंतर ऊर्जा मिळते, जी ऊर्जा मिळते त्यांना ती ऊर्जा वर्षभर कामं येते आणि वर्षाच्या वर्षात ते लोक देवाच्या दर्शनासाठी ना चुकता हजर राहतात.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.